सर्वोच्च न्यायालयात महापालिकेची निवडणूक 4 महिन्याच्या आत घेण्याचे निर्देश दिल्यानं सर्वच पक्ष कामाला लागलेत. भाजपच्या काही नेत्यांनी नागपूर महापालिकेची निवडणूक स्वबळावर लढवणार असल्याचं परस्पर घोषणा केली. त्यानंतर आज राष्ट्रवादी Congress नं तडकाफडकी पक्षाची बैठक घेऊन 40 जागांवर कुठल्याही परिस्थितीत लढणार असा एकमताने ठराव केलाय. हे बघता जागा वाटपावरून Mahayuti मध्ये संघर्ष होणार असल्याचं निश्चित झाले. राष्ट्रवादी Congress चे शहराध्यक्ष आणि विदर्भाचे प्रवक्ते प्रशांत पवार यांच्या नेतृत्वात आज बैठक घेण्यात आली. यात राष्ट्रवादी Congress च्या पदाधिकाऱ्यांच्या भावना जाणून घेण्यात आल्या. कुठल्या प्रभागामध्ये लढल्यास जिंकण्याची शक्यता आहे, राष्ट्रवादी Congress ची ताकद कुठे कुठे आहे याची माहिती घेण्यात आली. चर्चांती 40 जागांवर निवडणूक लढण्याचा निर्णय घेण्यात आलाय. त्यानंतर एकमतानं ठराव करून राष्ट्रवादी Congress चे राष्ट्रीय अध्यक्ष तसेच उपमुख्यमंत्री ajitpawar, राष्ट्रीय कार्याध्यक्ष प्रफुल्ल पटेल, प्रदेशाध्यक्ष सुनील तटकरे आणि विदर्भाचे संपर्क नेते राजीव जैन यांना पाठवण्यात येणार आहे. लोकसभा आणि विधानसभेच्या निवडणुकीत राष्ट्रवादी Congress च्या कार्यकर्त्यांनी Mahayuti च्या उमेदवारांचा प्रचार केला. यात केंद्रीय मंत्री नितीन गडकरी, मुख्यमंत्री devendrafadnavis यांचाही समावेश आहे. नागपूरमध्ये आम्ही 2 जागांची मागणी केली होती, त्या दिल्या नाहीत. त्यानंतर सर्व नाराजी झटकून आम्ही प्रामाणिकपणे प्रचार केला. त्यापूर्वी Congress सोबत आघाडीत असताना राष्ट्रवादी Congress च्या कार्यकर्त्यांना फक्त प्रचारासाठी वापरण्यात आले. महापालिकेची निवडणूक ही कार्यकर्त्यांची असते. आता कोणीही ऐकण्याच्या मानसिकतेत नाही. आम्ही मागायचे म्हणून जागा मागत नाही. 151 पैकी फक्त 40 जागांवर आम्ही दावा करत आहोत. त्या Mahayuti च्या नेत्यांनी राष्ट्रवादी Congress च्या सोडाव्यात अशी आमची विनंती आहे. त्या संदर्भात ajitpawar आणि प्रफुल्ल पटेल आणि सुनील तटकरे यांच्यासोबत आम्ही चर्चा करणार आहोत. ते भाजपच्या नेत्यांसोबत बोलतील. मात्र यात काहीही निर्णय झाला तरी आमचे कार्यकर्ते लढतीलच असं सांगून प्रशांत पवार यांनी प्रसंगी बंडाचे निशाण हे फडकावले आणि मागे पुढे ते पाहणार नाहीत असा इशाराही दिलाय. आमच्या उमेदवारांच्या पाठीशी राष्ट्रवादी Congress ची संपूर्ण टीम राहील असंही पवार यांनी ठामपणे सांगितले.